प्लॉस्टिक आणि बी.पी.ए. युक्त चहाचे कप वापरायला शेवगाव नगरपालिका हद्दीत बंदी. सिंगल यूज प्लॅस्टिक आणि कागदी कप बनवताना बंदी असलेलं प्लॅस्टिक आणि बी.पी.ए. वापरत असल्यानं शेवगाव नगरपालिका हद्दीत वापरायला बंदी घातली आहे. कोरोना काळात प्रचंड मागणी असलेल्या सिंगल यूज प्लॅस्टिक कप आणि मग आता लोकांचे जीवघेणे ठरतायत. प्लॅस्टिकचे मायक्रोकण असलेल्या सिंगल यूज कपमध्ये अतिगरम किंवा अतिथंड पदार्थ किंवा थंड पेय टाकलं तर त्यातील प्लॅस्टिकचे कण त्या अन्नाद्वारे आपल्या पोटात आणि नंतर ते थेट मेंदूत आणि रक्तात मिसळत असल्यानं यातून कॅन्सर, कर्करोग, ब्रेन ट्यूमर आणि इतर गंभीर आजार होत असल्याचं विविध वैद्यकीय अहवालांद्वारे निदर्शनाला आलंय. राज्यातल्या विविध शहरात त्याचा सर्रास वापरावर, उत्पादनावर आणि वितरणावर बंदी घालण्यात आली आहे. एका नोटिशीद्वारे शेवगाव नगर परिषद शेवगाव यांनी चहा कॉफीचे कागदी कप वापरावर बंदीसाठी शेवगाव शहरातल्या सर्व नागरिकांना, व्यावसायिक, व्यापारी संघटना, किराणा दुकान विक्रेते, हॉटेल, चहा कॉफीचे दुकानदार, टपरीधारक, विक्रेते यांना सूचित करण्यात येतं की शेवगाव शहरात बस स्टँड जवळच्या भागात, शहरातल्या मुख्य चौकाचौकात मोठ्या प्रमाणात चहा कॉफी दुकानं, टपरीधारक, विक्रेते, हॉटेल आढळून येत आहेत. या ठिकाणी चहा कॉफीची विक्री कागद कपात करण्यात येते. चहा कॉफीचे कागदी कप बनवताना त्यात बंदी असलेलं प्लॅस्टिक आणि बी.पी.ए. नामक अत्यंत घातक केमिकल मोठ्या प्रमाणात वापरून डिस्पोजेबल कप तयार केले जातात. कागदी कपात गरम चहा किंवा पाणी टाकलं तर कपाच्या आतील मायक्रोप्लॅस्टिक वितळतं आणि चहा घेतल्यानं लाखो मायक्रोप्लॅस्टिकचे कण पोटात जातात, ज्यामुळं हजारो लाखो नागरिकांना कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराला सामोरं जावं लागतंय. तसंच कर्करोग होण्याची शक्यता असल्यामुळं चहा कॉफीच्या कागदी कपांच्या उत्पादन, वापर, विक्री, वाहतूक, हाताळणी, साठवणूक यावर 13 फेब्रुवारी 2025 पासून बंदी घालण्यात आली आहे. नियम आणि अधिसूचनेची कठोर अंमलबजावणी शहरात सुरू करण्यात आली आहे. यातल्या तरतुदींचं उल्लंघन केलं तर नियमाप्रमाणे उचित कारवाई करण्यात येईल, अशी सूचना मुख्याधिकारी नगर परिषद शेवगाव यांनी एक आदेश पारित करत केली आहे. Artha Rajya News मराठीसाठी अविनाश देशमुख, शेवगाव.
शेवगाव शहरामध्ये आपण जो आता प्लॅस्टिक बंदीचा निर्णय शासनाचा जो GR टाकलेला आहे, तर तुम्ही शेवगावच्या बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना काय आवाहन करताय?
नमस्कार, मी मुख्याधिकारी विजया घाडगे, शेवगाव नगर परिषद. घनकचरा अधिनियम 2016 अन्वये प्लास्टिक बंदीसाठी शासनाने आपल्याला, केंद्र शासनाने बंदी घातलेली होती. त्याच्यामध्ये अनुक्रमे 2016 पासून 51 मायक्रॉन, 75 मायक्रॉन आणि आता एक लास्ट इयरचा जे 2024 पासून 120 मायक्रॉन पर्यंत शासनाने बंदी घातलेली आहे. तर ही बंदी घालण्यामागे जानेवारीमध्ये आपण व्यापारी लोकांचे जे अध्यक्ष सचिव होते त्यांना बोलवलं होतं आणि म्हटलं होतं जे प्लास्टिक असेल ते 15 दिवसात संपवा जानेवारी एंडपर्यंत.
त्याच्यानंतर आम्ही कारवाई करू म्हणून त्यानंतर आमचा जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, म्हणून हे शासनाने आम्हाला प्लास्टिक बंदी मोहिमेअंतर्गत 120 मायक्रॉनच्या खालील आम्ही सगळं प्लास्टिक शहरातील जप्त करत आहोत. तरी माझी शहरातील सर्व व्यावसायिक, कापड व्यावसायिक, किराणा व्यावसायिक, स्टेशनरी व्यावसायिक, किरकोळ व्यावसायिक, भाजीवाले सर्वांना माझं आव्हान आहे की तात्काळ आपण 120 मायक्रॉनच्या खालील प्लास्टिक बंद करावं आणि 120 मायक्रॉनच्या पेक्षा जास्त जाड असलेल्या मायक्रॉन प्लास्टिक पिशव्यांचा वापर करून प्रशासनाला सहकार्य करावे.
आज जी आपण धडक कारवाई केली, यात किती व्यापाऱ्यांवर दंड आकारला आणि किती जप्त केलं?
आपण 3 व्यापाऱ्यांवर हे जप्तीची कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये 1 ते 2 टनापर्यंत आपण प्लास्टिक दंड करून 5,000चा दंड केलेला आहे. याच व्यापाऱ्यांकडे जर परत पुन्हा एकदा सापडले तर 10,000चा दंड आणि तिसऱ्या वेळेस सापडले तर 25,000च्या दंडाची नियमामध्ये तरतूद आहे. तरी माझे ह्यांना आव्हान आहे सर्व स्टेशनरीवाल्यांना की पुन्हा आपण 120 मायक्रॉनच्या खाली प्लास्टिकची विक्री करू नये, अन्यथा पुढील प्रशासनाची कारवाई करावी लागेल. तरी प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती.
धन्यवाद.